लोक म्हणत होते की अनुप धोत्रे फार अबोल आहेत, अमुक आहेत, परंतु त्यांनी आल्याबरोबर धडाका दाखवला आणि आपण त्याचा अनुभव घेतला.
Akola Akot रस्ता हा लोकसभेमध्येही भरपूर गाजला होता. या रस्त्याचा रस्ता वन साईड पूर्ण तयार झालेला आहे. येत्या सहा महिन्यात वर्षभरात तो रस्ता
एअरपोर्टचा प्रश्न असेल, हे ठराविकपणे ज्याला असं म्हणतो की एक पाच तुम्ही तुमच्या अजेंड्यासमोर आता ठेवले असेल की हे पाच विषय जे असतील की ते मी मार्गी लावेल प्रायोरिटीने, असे कुठले विषय
आपण आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांची एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सीईची मीटिंग झाली असता त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिले आपल्या इथे हा प्रोजेक्ट चालू होणार आहे. सगळ्यात पहिले शेतकऱ्यांना दिवसा वीज ही आपल्या इथे मिळणार आहे. टेंडर अलॉट झालेलं आहे. टेंडरची कालावधी अठरा महिने आहे. आमची चर्चा अशी झाली की हे आपल्याला एका वर्षात कंप्लीशन याचं करून शेतकऱ्यांना सहा महिने वर्षभरात कसा दिलासा मिळू शकेल.
आता याचा अर्थ असा झालेला आहे की खासदार जरी नवीन असला तरी आपल्या अकोल्याच्या सर्व प्रश्नांच्या संदर्भामध्ये त्यांना अतिशय चांगली जाण आहे, कारण घरामध्ये त्या सगळ्या संदर्भामध्ये सातत्याने ते ज्याला आपण म्हणू म्हणतो की नवीन आहेत, त्यांच्यावर जे आरोप केले गेले ते सगळे आरोप आता मला असं वाटतं की त्यांच्या आजच्या ह्या मुलाखतीनंतर तुमच्या मनामध्ये अतिशय क्लिअर झालेली असतील.
जागरूक?
मित्रांनो नमस्कार. आप आपल्या स्टुडिओमध्ये आपले नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे आलेले आहेत. आपण बघितला आहे त्यांचा धडाका. दिल्लीवरून परत आल्या आल्या त्यांनी मग रेल्वे स्टेशन असो किंवा अकोल्यातल्या छोट्या मोठ्या समस्या असो त्याची ताबडतोब बैठक घेतली. शेवटी नाही म्हटलं तरी एक लक्षात घ्या, शेवटी राजकीय बॅकग्राऊंड किंवा जी काही तयारी किंवा जो बालकडू मिळालेला आहे वडिलांकडून आणि मामाकडून म्हणजे रणधीर सावरकरकडून, त्याचा परिणाम तर होतच असतो ना. लोक म्हणत होते की अनुप धोत्रे फार अबोल आहेत, अमुक आहेत, परंतु त्यांनी आल्याबरोबर धडाका दाखवला आणि आपण त्याचा अनुभव घेतला. आज आपल्या स्टुडिओमध्ये ते हजर आहेत. मी निश्चितपणे त्यांचं स्वागत करतो. Deshonnati तर्फे त्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. तरुण आहे आणि मला नक्की खात्री आहे की ज्या काही मतदारांच्या मनामध्ये असलेल्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षांना हे निश्चितपणे पुरे पडतील आणि त्यांचा कार्यकाळ हा जो आहे हा निश्चितपणे ददीप्यमान राहील. आपण अनुप धोत्रेंना विचारूया. अनुप, तुम्ही मला सांगा की आता ज्या काही अकोल्याच्या समस्या मी बघितलं, तुम्ही आल्याबरोबर रेल्वेच्या किंवा ह्या सगळ्या दोन चार समस्यांमध्ये, आणि आजही बातमी वाचली तुम्ही जे काही अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये वगैरे हे केलं, तर काय प्लॅनिंग आहे येणाऱ्या भविष्यातलं?
येणाऱ्या भविष्यामध्ये अकोल्यामध्ये सगळ्या विधानसभेमध्ये एक हायवेचं एक चांगलं जाळं हे सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. चालू प्रोजेक्ट्स कंप्लिशनकडे नेणे हा माझी प्रायोरिटी आहे. याच्यामध्ये akola वाशिम रस्ता जो आहे तिथे मेडशीचा बायपास एक पेंडिंग होता.
हो,
तिथल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोलल्यास त्यांनी सांगितलं की येत्या वीस तारखेला मी तो रस्ता ओपन करून देतो आहे.
राईट, Very good.
सोबतच akola अकोट रस्ता हा लोकसभेमध्येही भरपूर गाजला होता.
या रस्त्याचा रस्ता वन साईड पूर्ण तयार झालेला आहे. येत्या सहा महिन्यात वर्षभरात तो रस्ता चालू करायचा आहे.
तुम्ही स्वतःहून त्याचा उल्लेख केला, मला फार बरं वाटलं, कारण तो फार एक ठसठसता प्रश्न आहे लोकांच्या मनातला.
आणि सिमेंटचा रस्ता असल्यामुळे अपेक्षित क्वालिटीही त्या रस्त्यामध्ये मिळाली नाही आहे. जिथे तिथे रस्त्यामध्ये पॅचेस आहेत जे खराब आहेत ते पॅचेसही ते सगळे रेक्टिफिकेशन करून चांगला रस्ता करण्याचा माझा एक चांगला प्रयत्न राहील.
नाही, ते ठीक आहे, परंतु तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही नक्की ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. त्या माणसाने दहा वर्षे जे लोकांना हाल केले ते अशी तुम्ही कडक भूमिका या सगळ्या संदर्भात घ्यायला हवं.
एन एच आयमध्ये जेव्हा रस्ता मिळतो, पूर्वी एन एच आयच्या ऑफिसरशी त्या रस्त्यामुळेच मी चर्चा केली की जो कॉन्ट्रॅक्टर रस्ता करू नाही शकत, जो टर्मिनेट केला जाते, तर त्याला आपल्या पेनल्टीज कशा असतात. तर माझ्या एका मित्रांनी मला सांगितलं की एन एच आयनी ज्या त्यांच्या टर्म्स टाकलेल्या असतात त्या टर्म्सनुसार तो कॉन्ट्रॅक्टर वापस कुठेही सरकारी कामं करण्यालायक नाही राहणार, अशा टफ कॉन्ट्रॅक्टर असतात, त्यामुळे तो पिनलाइज नक्कीच झालेला आहे.
अच्छा, व्हेरी गुड, ओके, गुड. आणि आता त्याच्यानंतर हा जो रेल्वे ट्रॅक आपला जो पेंडिंग पडलेला आहे akola इंदोर, जो पूर्वी होता मीटर गेज खंडवा खंडवा मार्ग, तो बंद पडलेला आहे कित्येक वर्ष झाले.
खंडवा.
त्याचं अकोटच्या पुढे काम काही कारणाने बंद पडलेलं आहे.
akola खंडवा जो रस्ता आहे, रेल्वे ट्रॅक आहे, संजूभाऊंच्या कारकिर्दीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रोजेक्ट, कारण आपला शेतमाल हा नॉर्थ इंडियामध्ये जाऊन जिथे एक क्रॉपिंग पॅटर्न वेगळा आहे, आपल्या महाराष्ट्राचं आणि नॉर्थ इंडियाचं क्रॉपिंग पॅटर्न वेगळं आहे, शेतमालाला एक चांगला भाव मिळू शकतो.
Very correct,
साऊथ आणि नॉर्थ कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये अंतर कमी होऊ शकते. या दृष्टीने आपल्या इथे
very good, very good. संजय रावांचा तो फार महत्वाकांक्षी प्रकल्प होता.
जो राजस्थानी समाज आहे, राजस्थानमधून आलेला जो वर्ग आहे, गुजरातमधून आलेला वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या लोकांचे नातेवाईक, त्यांची घरं, त्यांना एक चांगली कनेक्टिव्हिटी या माध्यमातून मिळू शकते. माननीय उद्धवजी जेव्हा सी एम होते तर तो रस्ता पूर्ण आपलं सरकार आल्यावर तो रस्ता सँक्शन, तो railway track Akola Khandwa railway track तो अप्रूव्ह झाला, सँक्शन झाला. एक टायगरची अडचण दाखवून एक पत्र लावून त्यांनी हे काम थांबवलं होतं.
हम्म. हम्म.
वास्तविक मु
त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा कोणीतरी माजी सेक्रेटरीचं इन्व्हॉल्व होता आणि तो त्याच्यामध्ये काय म्हणतो त्याला अडथळे आणत होता, अशी माझी माहिती आहे.
नक्कीच वास्तविक मुख्यमंत्र्यांचं काम हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठलाही प्रोजेक्ट, विशेषतः सेंट्रल गव्हर्नमेंटची जी केंद्रातून निधी येते, ही निधी खेचून आणायचा, आपल्या इथे प्रकल्प जास्तीत जास्त कसे झाले पाहिजे याचा प्रयत्न असला पाहिजे. त्यांनी टायगर प्रोजेक्टची अडचण दाखवली. संजूभाऊंचं मत हे कधीही फॉरेस्टमधून रेल्वे गेली पाहिजे असं नव्हतं, पर्यायी मार्गातून रेल्वे गेली तरी त्यांना अडचण नव्हती.
तिथे फिजिबिलिटी अडचण रेल्वे दाखवत होती. संजूभाऊचं म्हणणं होतं की आमच्या इथून खंडव्याला रेल्वे गेली पाहिजे, तुम्ही कशी नेता काय करता हा तुमचा टेक्निकल पार्ट आहे.
नाही, पण तो ऑलरेडी रस्ता ऑलरेडी असताना ज्याच्यामध्ये चारचा आकडा होता फेमस, अलग लक्षात, तर त्याच्यामध्ये म्हणजे जेव्हा ऑलरेडी तो रस्ता होता, फक्त रुंदच झाला ना.
आता ती मान्य उद्धवजींनी एक पत्र लावलं, परंतु त्या पत्रासोबत त्यांनी मीटिंग घेऊन पर्यायी व्यवस्था काय आहे ती व्यवस्था त्याची सांगितलं नाही.
हां, याची व्यवस्था केल्या गेली नाही.
आमची सरकार राज्यामध्ये वापस आली आणि तो रस्ता क्लिअर, तो रेल्वे ट्रॅक क्लिअर झाला आहे आणि तो मार्गी लागलेला आहे.
हम्म.
यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय जो आहे, तेल्हारा तालुक्यातील असेल, आमदार कुटे साहेबांच्या विधानसभेतील आणि प्रकाशभाऊ भारसाकडे साहेबांच्या मतदारसंघातील जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांशी संपर्क झाल्यास त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आम्हाला कॉम्पेन्सेशन अपेक्षेप्रमाणे मिळत नाही आहे.
हम्म.
मी खासदार म्हणून आमचे नेते प्रकाशभाऊ भारसाकडे, आमचे नेते संजूभाऊ कुटे, बुलढाण्याचे खासदार आणि सध्या मंत्री असलेले आपले जाधव साहेब, या सगळ्यांसोबत या शेतकऱ्यांची मीटिंग करून त्या शेतकऱ्यांना त्या रेल्वे ट्रॅकमध्ये जास्तीत जास्त कॉम्पेन्सेशन कसं मिळेल, मग ते सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून असेल, एका चांगल्या वकिलाच्या माध्यमातून असेल, हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील की त्यांना कॉम्पेन्सेशन चांगल्यात चांगलं मिळालं पाहिजे. त्यांना सोबत घेऊन आपल्याला तो railway track time bound project complete करायचा आहे, तर हे
ताबडतोब सुरू करायचा आहे. गुड, छान.
नाही, आता एक कॉम्पन्सेशनचा विषय तर तुम्ही आता तो महत्त्वाचा केला, तो विषय झाला.
म्युच्युअली त्यांच्यासोबत करायचं आहे.
पण हे साधारणपणे आता खासदार झाल्यापासून म्हणजे जुने विषय पूर्ण करणे हा एक विषय जसा महत्त्वाचा आहे, जसं आता भाऊंनी जसं सांगितलं तसे एक जसं इन्फ्रास्ट्रक्चरवर जे काम कुठलं, त्याच्यानंतर विजेवर काम कुठलं करणार, शेतीच्या संदर्भातला आणि पाण्याचा प्रश्न, असे एक चार प्रश्न बेसिक जे जे akola जिल्ह्याला म्हणजे म्हणजे रोजगाराच्या संदर्भात एम I D सीचा प्रश्न असेल, एअरपोर्टचा प्रश्न असेल, हे ठराविकपणे ज्याला असं म्हणतो की एक पाच तुम्ही तुमच्या अजेंड्यासमोर आता ठेवले असेल की हे पाच विषय जे असतील की ते मी मार्गी लावेल पाय प्रायोरिटीने, असे कुठले विषय?
बरं, आपण रेल्वे आणि हायवेजची आपण चर्चा केलेली आहे. विजेचा जो विषय आहे की आपली नवीन सरकार आल्यावरती देवेंद्रजींनी अत्यंत चांगली एक योजना चालू केलेली आहे की ए जी कनेक्शनला सौर ऊर्जेच्या प्लांटवर जे लोकेशन आहेत, गव्हर्नमेंटची लँड असेल किंवा शेतकऱ्याची जमीन असेल, तिथे ए जी कनेक्शनसाठी सौर ऊर्जेचे प्रकल्प उभारायचे आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज कशी मिळेल. रात्री आपण जे विचूकाटा म्हणतो किंवा जे काम चार मजुरात होत असेल तिथे सहा मजुरं लागणे, पाणी पाईप एखादा लीक झाला तर पाणी वाहून जाणे, असं विजेचं आणि पाण्याचं याच्यामध्ये नुकसान होत होतं. तर हा प्रोजेक्ट आपल्या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू झालेला आहे. एक आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांची एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सी ईची मीटिंग झाली असता त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिले आपल्या इथे हा प्रोजेक्ट चालू होणार आहे. सगळ्यात पहिले शेतकऱ्यांना दिवसा वीज ही आपल्या इथे मिळणार आहे. टेंडर अलॉट झालेलं आहे. टेंडरची कालावधी अठरा महिने आहे. आमची चर्चा अशी झाली की हे आपल्याला एका वर्षात कंप्लीशन याचं करून शेतकऱ्यांना सहा महिने वर्षभरात कसा दिलासा मिळू शकेल आणि ग्रीडमध्ये वीज आली, आज तो अडीचशे मेगावॅटच्या पेक्षा जास्ती वीज निर्माण या प्रकल्पातून आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. माझ्या लोकसभेमध्ये रिसोड मालेगाव आहे, तिथेही याच दिशेने काम चाललं आहे. ग्रीडमध्ये दोनशे साठ मेगावॅटची वीज आल्यावर जे डोमेस्टिक कनेक्शन आहे, जे इंडस्ट्रियल कनेक्शन आहे, त्यांनाही एक मोठा दिलासा या माध्यमातून भेटणार आहे. या दिशेने अत्यंत चांगलं काम आपलं सरकार करते.
आणि आता तुम्ही विमानतळाचा प्रश्नसुद्धा जरा लवकर मार्गी लावावा, कारण तो केंद्र सरकारच्या अखत्यारीतला आहे,
विमानतळाचा विषयमध्ये म्हणजे अकोल्याची रेल्वे, अकोल्याचं विमानतळ, मान्य उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री झाले, रेल्वेमध्ये एक एम ओ यू असतो, जी उडान योजना आहे याच्यामध्ये एक एम ओ यू हा प्रकार आहे. केंद्र सरकारने तिकीटमध्ये सबसिडी ही पॅसेंजरला उडान योजनेमध्ये दिलेली आहे. अनेक फायदे जिथे नॉन फिजिबल एअरपोर्ट्स आहेत तिथे तिथे हे फायदे दिलेले आहेत. त्याचबरोबर सरकारने ही योजना अशी आणली की राज्य सरकारने त्यांचा काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्यावं, मग ती पोलीसची सिक्युरिटी असेल, एक स्टेट टॅक्सच्या माध्यमातून एक दिलासा असेल. हा मधील कारण कार्यकाळ जो होता, जेव्हा संजूभाऊ मंत्री होते, मी त्या विमानतळाचा फॉलोअप घेत होतो. हा एम ओ एस त्यांनी केंद्राशी साईन केला. क्रिट पेंडिंग तर पडलंच, पण तो क्रुशल पिरियड होता ज्यावेळेस अनेक एअरलाईन्स बीट करत होत्या, अनेक ट्रॅक्स फुल होत होते.
म्हणून हे सगळं पेंडिंग म्हटलं असं म्हणणं आहे. हम्म.
आज आपल्याला akola मुंबईचा स्लॉट मिळायचा विषय येतो. जेव्हा विमानसेवा चालू होईल तेव्हा मुंबईला आपल्याला माहिती आहे की वर्ल्ड रेकॉर्ड आहे, दीडशे एक हजार पन्नासच्या वर फ्लाईट्स ह्या मुंबई विमानतळावर सिंगल एअरस्ट्रीपवर उडण्याचं एक वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेला आहे.
हम्म, हम्म.
ते स्वतःचा रेकॉर्ड ते तोडत राहतात. अशा अडचणी निर्माण करण्यात आल्या. आपलं मी खासदार झाल्यावर मी मागील पाच वर्षापासून याची स्टडी करत होतो. एका एअरलाईन्सची माझं बोलणं झालेलं आहे, त्यांना मी विनंती केलेली आहे की आमच्या इथे तुम्ही विमानसेवा चालू करा. आपल्या एअरस्ट्रीपला सुटेबल त्या एअरलाईनची फ्लीट आहे, त्यांच्याशी संपर्क झाला आहे.
हम्म.
मुरलीधर मोहोळ हे जेव्हा civil aviation minister M O S झाले, ते माझे कलिग आहेत. माननीय रणधीरभाऊ सावरकर याच्यासोबत ते प्रदेश सचिव सध्या त्यांचं पद आहे का चालू
कार्यरत आहे, सांभाळले.
Very good, very good,
आहे. त्यांना मी विनंती केल्यावर त्यांनी मला एकच सांगितलं की अनुप भाऊ, तुम्ही एवढंच समजा की तुमचं काम चालू झालेलं आहे. एक पॉझिटिव्ह त्यांनी रिझल्ट देण्याची मला शाश्वती दिलेली आहे.
फार छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला तर मग मित्रांनो, आता याचा अर्थ असा झालेला आहे की खासदार जरी नवीन असला तरी आपल्या अकोल्याच्या सर्व प्रश्नांच्या संदर्भामध्ये त्यांना अतिशय चांगली जाण आहे, कारण घरामध्ये त्या सगळ्या संदर्भामध्ये सातत्याने ते ज्याला आपण म्हणू म्हणतो की नवीन आहेत, त्यांच्यावर जे आरोप केले गेले ते सगळे आरोप आता मला असं वाटतं की त्यांच्या आजच्या ह्या मुलाखतीनंतर तुमच्या मनामध्ये अतिशय क्लिअर झालेली असतील.
जागरूक.
ऑब्झर्वेशन करत राहणे, सायलेंटली ऑब्झर्व करत राहणे आणि मग जेव्हा आपलं काम पडेल त्यावेळेला त्या प्रश्नांचा वेध घेत राहणे हे अनुप धोत्रेंचं वैशिष्ट्य नक्कीच राहणार आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. आपणही सातत्याने अशाच पद्धतीने त्यांना भेटत राहूया आणि त्यांना येणाऱ्या भविष्याकरता शुभेच्छा देऊया. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त deshonnati न्यूजवर.